भगवंताचे नाम, नाम हेची साध्य। भगवंताचे नाम, नाम हेची साध्य। भगवंताचे नाम, नाम हेची साधन, नाम हेची साधन। नाम हेच सगुण, नाम हेची निर्गुण। नाम हेच सगुण, नाम हेची निर्गुण। नाम हेची आरंभ, नाम हेच शेवट, नाम हेच शेवट। सतत असावे मुखी राम नाम, सतत असावे मुखी राम नाम। मज आणि हाव नाही काही, नाही काही। श्रीराम जय राम जय जय राम। श्रीराम जय राम जय जय राम। सतत म्हणान समाधानी रहा, समाधानी रहा, समाधानी रहा।